अशी गावरान मस्ती.
सरपंच बरं झालं भेटले.
खरं वाढू
काय नाही, हे माझा मेवना आहे, पोलीस भरतीचा अभ्यास करतोय.
बर. अरे वा.
हा, तो आला इकडे अभ्यास करायला.
अरे मग इतक्या लांब कशाला आला, घरीच करायचा ना अभ्यास.
ते काय आई वडील जरा कामाला वगैरे जातात आणि मग घरी अभ्यासाचं तसं वातावरण पण नाही, म्हणून होत नाही अभ्यास घरी, म्हणून इकडं आलो.
बरे बरे, आता आले सरशी नाही तर चांगला अभ्यास करायचा, कळलं का?
हो.
काय काय म्हणलं, कुठली भरती करायची?
ते कोणती पोलीस भरती करायची म्हणतोय.
पोलीस भरती करायची होय.
पोलीस भरती का?
हा, त्याचा अभ्यास करतोय तो.
अरे वा वा वा, आता मला वाटतं काहीतरी जानेवारी फेब्रुवारीत निघणार आहे भरती असं म्हणतायत, आहे का नाही?
हो, फेब्रुवारीत आहे.
सगळीकडे फॉर्म भरून टाकायचे, ठाणे, नवी मुंबई वगैरे सगळे, आहे का नाही?
हम्म.
आणि चांगला अभ्यास कर, हम्म?
चला म्हणून
हो.
लक्षात राहू दे, तू इथे ना टाइमपास करायचं नाही. घरी आई बाप आपले कष्ट करतायत ना आपल्यासाठी, हा प्रत्येक वेळेस जाणीव ठेवायची आणि मग पुस्तक उघडायचं, बघ कसा अभ्यास होतोय.
हो.
हे बघ, इथून पुढे ना तुला अनेक परिस्थिती असं अनेक असं परिस्थिती निर्माण होईल का त्याच्यात तुला आहे ना मोह निर्माण होईल, आलं का लक्षात? परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करून अभ्यासाकडे फोकस करायचा. एकदा का तो अभ्यासाकडे फोकस केला तुला कुठलंच यश दूर नाही, लक्षात आलं का? हम्म चांगला चांगला अभ्यास कर, मनापासून कर.
बरोबर आहे.
हम्म नाही तर उगा गायराटावानी इकडे इकडे नको हिंडू, नाही तर घरचे म्हणते ना दिलाय द- बहिणीकडे पाठवून आणि दाजी घे ना अभ्यास, दाजी या तराचा आणि तू त्या तराचा, असं नको व्हायला.
हो.
म्हणून तर इकडे बोललेलं आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे मा मा- सासरकडची परिस्थिती कशी आहे. अहो ते काय खातेत आणि कसं राहते त्यांचं त्यांना माहिती आहे. म्हणून तर याला इकडे अभ्यासाला आणलाय.
हे बघ, ही जी पोलीस भरती आहे ना आपल्यासारख्या गोरगरिबासाठी लय चांगली आहे. तू जर बघितलं ना इथून मागचे पोलीस झालेले तर कष्टाळू लोकांचे, गावाकडचे, खेड्यातले गरीब गोरगरिबांचेच पोरं जास्त पोलीस झालेले आहेत.
खरं आहे सरपंच, म्हणून तर मला पोलीस व्हायचंय.
होशील होशील, एक दिवस तू नक्की पोलीस होशील. काही लागलं सवरलं ना तर मला सांग. हा चला.
चला.
काय म्हणला ते मग?
तो म्हणतो पाचशे रुपये तरी लागतील. म्हणलं
पाचशे रुपये आड म्हणा, आम्ही फुकट घेतो त्या गोष्टी चाललाय.
साडेतीनशे रुपये. Excuse me, excuse me,
काय म्हणता?
good morning, good afternoon, good evening.
Good morning.
कोणतं सीझन चालू आहे आता?
सीझन.
काय सेशनचं बोलताय तुम्ही?
सेशन से
मी तर खूप परेशान आहे आज.
ओ का बरं, काय झालं? ते तुमचं चालू होतं ना ते इंटर्नशिप?
चालू आहे, मी खूप प्रयत्न केले पण आत्तापर्यंत मला एकही शेतकरी भेटला नाहीये. मला आत्ताच सरपंचांनी विचारलं तर मी त्यांना खोटं सांगून आले. काय करू मी? कोणीच तयार होत नाहीये.
एवढंच ना. अहो समजा मी तुम्हाला एक शेतकरी दिला मग?
शक्यच नाहीये. मी खूप प्रयत्न केला, नाही कोणीच नाही तयार होते.
अहो ती जबाबदारी माझ्याकडे राहिली. तुम्हाला जर एक शेतकरी दिला तर मला काय देणार?
मला काय देणार?
हम्म.
त्या बदल्यात काय पाहिजे तुम्हाला?
अ, तुम्हाला माझ्यासोबत कॉफी प्यायला यावं लागेल.
कॉफी?
मला तर काही अडचण नाहीये, पण कसं आहे ना, मला सरपंचांनी सांगितलंय कुणासोबत फिरायचंच नाही.
त्यांचं नका टेन्शन घेऊ, ते सगळ्यांना तसंच सांगत येते.
कॉफी प्यायला मी येईल, पण हे खूप कठीण काम आहे, ते पहिले तुम्ही पार पडा.
बस तुम्ही ठरवलं ना, तुम्ही डन केलंय ना, तुम्हाला शेतकरी मिळणार. तुम्ही एक काम करायचं, तिथलच्या आपल्या बनसे भाऊंच्या वावराच्या पलीकडे गेले की तुम्हाला मळ्यात एक लगेच शेतकरी भेटेल.
काय सांगताय?
हा, शंभर टक्के.
नक्की? ठीक आहे, तुम्ही बघा काय असेल ते आणि माझं एवढं एक काम करून द्या.
येस, तुम्ही तेवढं फक्त कॉफीचं लक्षात ठेवा.
ठीक आहे, चालेल.
Thank you.
चलो.
इकडे चालला होता तुम्ही का इकडे?
नाही इकडे.
नाही इकडे इकडे इकडे.
ओ सॉरी सॉरी, एवढं एक्साइटेड मध्ये कळ.
तिला म्हणलं तर खरं तू गडी दिशील एक नाही का माणूस दिशील म्हणून, तू देणार कुठून?
मग ते शेतकरी ना करून काहीतरी नियोजन.
हा अरे काय नियोजन का सोपं आहे का ते येडे? बघ बघ तुला काय करायची.
हा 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 ठीक आहे, मी येतो चार वाजता. हो हो हो, तुम्ही तयार राहा. चाल
सेम भाऊ
ओ श्याम भाऊ
बोला, काय म्हणता?
लय निवांत बसले,
बसले आपलं जायचं आता चार वाजता, एक भाडं आहे.
चार वाजता
कुठे आहे?
हम्म, मालावर जायचं.
मग आल्यावर
अरे पण सॅम भाऊ कवर आहे आता इकडं तिकडं, जर तुम्ही नियोजन लावा, तुमच्याकडे एक सूत्र आहे.
काय
हा ना.
कसलं सूत्र आहे?
आता आता आजचे दिवस सुट्टी द्या त्या कामाला, बाकीच्या इकडे जरा मित्रांमध्ये वेळ घालवावा.
सुट्टी देऊन जमन का?
एक काम करा ना तुम्ही आपल्या मळ्यात जा, मळ्यात आहे ना आपल्याला एकदा सर्वे चालू आहे, ते तुमच्याकडे मानसी मॅडम येतील काय, मग त्या सर्वेला आल्या का ते सेंद्रिय खे- शेतीविषयी तुम्हाला माहिती
कसलं
हा
सांगतील, असं असं करायचंय, हे वापरायचंय, ते वापरायचंय, ते औषध, हे फवारणी. तुम्ही फक्त तिच्या प्रश्नाला आला करायचं, तिच्यापर्यंत ते हा करू, हे करू, ते करू म्हणायचं.
हाला हा जमन ना?
येडा झालाय खरं तू.
काय?
म्हणजे ती म्हणून मी सेंद्रिय शेती करायची का?
हा,
अरे येड्या, ते खतन बितन ते औषध थोडं सोपं आहे का ते? लय महाग येत.
अरे श्याम भाऊ तुला फक्त हाला हा करायचे दादा, बाकीचं काहीच नाही करायचं. ते म्हणले ना काही सांग ना त्याला, फक्त हाला प्रत्युत्तर द्यायचं, संपला विषय.
आता औषधा घ्या, हे घ्या, ते मस्त पैसे जर लागत असतील ना तुला, तिला हा म्हणायला काय, ती म्हणले एक एकर नाही बाई अर्धा एकर करू, अर्ध्या एकरात करून घे, अडचण काय आपल्याला, फक्त हा म्हणायचंय आपल्याला ना, त्यांना वाटलं पाहिजे ना आपण करायला तयार आहे, आपण तयारी दर्शवली.
हा
तुला कुठं जाऊन लगेच दुकानातून पैसे ते विकत घ्यायचे आणि लगेच आणायचे आणि फवारायचे आणि लगेच शेती करायची नाही.
मग तिला कुठं रिझल्ट द्यायचा तुला? नाहीच ना.
बरं ठीक आहे, समजा मी हा म्हणलो हम्म
हा मग
मग सोपं एवढंच आहे तर.
आणि मी सेंद्रिय शेती करायला तयार झालो तिच्या समोर हा फक्त, माझा काय फायदा भाऊ?
बर बर हा, तुझा फायदा असा की तुला मस्तपैकी एक चिल्ड पाण्याची बाटली, एक क्वार्टर, तू स्नॅक्स मध्ये जे म्हणशील ते.
चकण्याला चकण्याला शेंगदाणे.
कमल्या, तुला पहिल्यापासून माहिती एका क्वार्टर मध्ये भागत का आपलं?
हा
एक खंबा देत असन तर होईन भाऊ.
हा
भाऊ, खंबा देण्या इतपत एवढे पैसे जर असले असते ना खिशात, तुझ्याकडे कशाला आलो असतो आम्ही?
मग
तेवढं पन्नास साठ रुपयाला एखादा माणूस नसतो उभा केला का दुसरा राव साहेब?
मग सुटा पळा.
अरे एक क्वार्टर मध्ये घे ना भागून राव, तुला फक्त हाला आता करायचं नुसतं हा हा म्हणायचं, एक क्वार्टर देऊ राहिलो तुला.
अरे
ठीक आहे, जा. एक काम करा, तुम्ही माझी म्हणजे सोय करा पहिली, नाही तर मग पहिलं तुमचं काम करतो आणि मी काम केल्या केल्या पहिलं तुमच्याकडे येणार.
आता कसं बोलला तू आला की सगळं रेडी राहील.
हे मुद्द्याचं
तू फक्त डायरेक्ट यायचं आणि बा ग्लास असं घ्यायचं, उचलायचं आणि तोंडाला लावायचं, एवढंच ठेवतो बस.
बघा, परत कुठलंच काम करणार नाही तुमच्या दोघांचं.
नाही रे दादा, तू टेन्शन घेऊ नको, सगळी सोय करतो आम्ही तिकडे, तू फक्त एवढं काम करून ये.
बस एवढं फक्त हाला कर.
मी कुठं थांबू?
तू डायरेक्ट म्हणायचं आता तू तुमच्या बरोबर येते मॅडम, त्यांना सगळं त्यांना माहिती आहे, तुम्ही जा.
मग जा.
चला चला चला, ठीक.
Thank you भाई, thank you. झालं ना भाई एका क्वार्टरीत काम.
मस्त हा?
चल.
चल.
भाऊ भाऊ अय भाऊ भाऊ अरे थांब ना.
अभ्यास कर चांगला जरा. काय रे?
ही कोण आहे पाहुणा?
<laughs> अरे म्याव नाही माझा.
ना म्हणजे बायकोच भाऊ.
हा हा बायकोचा भाऊ.
त्यांच्या ना बायकोच भाऊ आणि लोण्यापेक्षा मग
अय हा हा काय झालंय, पोलीस भरतीसाठी इकडं अभ्यासाला आलेला आहे.
इकडं तिकडं गावाकडं लोक ते पुस्तकं फाडायची का ते इकडं आलाय.
हा तसं नाही गंठन, आमची तिकडे परिस्थिती डाऊन आहे सासरकडची, म्हणून मेवण्याला इकडे माझ्याकडे आणलंय अभ्यासाला. म्हणलं इकडे अभ्यास करीन होईन पोलीस भरती.
पोलीस भरती काय अडचण आली ना मला विचारा. लय अभ्यास केला, लय एवढे जनरल नॉलेजचे पुस्तकं वाचलेत ना, कधी काय गरज पडू बिंदास निम्म्या रात्री येऊन विचारा आपल्याला. एवढं ज्ञान काय करू साचून, कुठं ते वाटावं लागेल ना. आणि आपल्यामुळे कोणाचं भलं झालं तर चांगलीच गोष्ट आहे, हाय का नाही?
हा
तिला यायचं तिकडे आहे ना ते बोरीच झाले, बोरं लय पिकले, चल बोरं खायला जाऊ.
नाही, या तुम्ही खाऊन, मला अभ्यास करायचा आहे.
करा मी जातो बोरं खायला.
हा तू काय बोर मग होते ना तुला पोर.
हा येऊ का?
<laughs> आईला गंठन.
का हो दाजी, कोण होते हे?
हा आता ही वय ही आमच्या गावातली लय मोठी हस्ती आहे. बरं जाऊन दे, त्याच्या नको नादी लागू तू.
लय शिकलेले आहेत का हे? यांनी पुस्तकं एवढे वाचलेत बी.
ह्यो शिकलेला, अरे तिसरी तीनदा नापास झालाय.
हा हा
आणि ते तर जाऊन दे, मास्तरांनी ना याच्या बाई बदली करून दुसऱ्या गावाला गेलाय आणि ह्यो आम्हाला वैताग द्यायला आपल्या आमच्या गावात राहिलाय. काय सांगायचंय तुला, जाऊ दे, चांगला अभ्यास कर आणि मस्तपैकी पोलीस भरती होय. पण ऐक ना, हे मी आता सरपंचाच्या वावरात पाणी फोडलंय, तू काय कर, तू गावाला पाणी दे आणि मी इकडे ऊसाला पाणी देतो.
हम्म. हम्म. ऐका ना दाजी, लय अभ्यास राहिलाय माझा, मला अभ्यास करायचा आहे. मी अभ्यास करतो जाऊन.
असं म्हणतो?
हा.
बरं ठीक आहे, मीच देतो पाणी, तू आपला अभ्यास कर.
हम्म.
जाय. हा ये.
अरे पोरगी कमून नाही नाही गड्या अजून. अरे हा,
नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हीच का ते जे सेंद्रिय शेती करायला तयार झालेत?
हा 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 मीच
ते गावातले दोन पोरं नाहीत का ते?
कमल्या प्रेम आहे ना?
हा हा ते त्यांनीच मला सांगितलं की इथं तुम्हाला भेटायला या.
बरोबर. अच्छा.
काय मग अ, तयार आहेत ना तुम्ही?
अहो कसं आहे ना, सेंद्रिय शेती करायला काय नाही हो, पण ते लय खर्च आहे आणि ते काय एवढा वेळ नाही हो कोणाकडे.
नाही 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 नाही, हा तुमचा गैरसमज आहे. हा तुमचा गैरसमज पहिले दूर करा. हे स्लरी वगैरे तुम्ही घरी बनवू शकता. मी सगळी माहिती तुम्हाला सांगते. आणि उलट हे तर पुण्याचं काम आहे. आता तुम्ही बघा ना, कॅन्सरचं किती प्रमाण वाढलंय.
बरोबर,
आणि मला तर वाटतं सुरुवात आपल्या गावापासूनच व्हावा. मी तर तुम्हाला हेच सांगते की तुम्ही माझं ऐका, मी तुम्हाला पूर्ण गाईड करते. ही जी तुमची शेती ना, आता जे हे अ, विषारी प्रोडक्ट्स वगैरे तुम्ही वापरले त्यांनी ते खूप धोकादायक आहे. जर तुम्ही माझं ऐकलं तर हे सगळं विषमुक्त तुम्ही धान्य धान्य फळं तयार करू शकता.
खरंय खरंय तुमचं. मग एक काम करतो, ती खालची पट दिसती ना, तिथं एक अर्धा एकर मोकळं आहे.
हां, काय सांगता?
हो, मग तिथं काय तुम्ही सांगता ते आपण तिथं करू.
वा वा, आपण लवकरात लवकर सुरुवात करू. मग मी एक काम करते, अ, यादीमध्ये तुमचं नाव लिहून घेते.
चालेल चालेल चालेल. हा, हो, बिंदास बिंदास बिंदास.
अ, हां, आणि एकदा तुम्ही सुरुवात केली ना की गावातले बाकी लोक पण तयार होणार.
हम्म. चालेल चालेल चालेल, चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे.
हम्म, चालतं.
हो हो, धन्यवाद.
हो, चला, धन्यवाद.
हाय.
हाय.
आठ दिवस झाले मी या गावात आले, पण आत्तापर्यंत कुणी मला अभ्यास करताना दिसलंच नाही. तू पहिला मुलगा आहेस जो मला सिरियसली अभ्यास करताना दिसलाय.
हा, ते पोलीस भरतीचा अभ्यास करायचा ना म्हणून.
बाय the way, हे कोणतं पुस्तक आहे?
मी पोलीस भरतीचं पुस्तक वाचतो.
अच्छा, अ, बसू मी इथं?
हो बस.
पहिल्यांदाच देतोय की याच्या आधी दिली होती परीक्षा?
नाही, याच्या आधीही दिली. मागच्या वेळेस फक्त दोन मार्कांनी हुकलो. आता मला हुकून चालणार नाही. मला कोणत्याही परिस्थितीत पोलीस व्हायचंय.
अच्छा, काय झालं? कुणी येणार आहे का?
हा, ते माझे दाजी गेलेत खाली शेतात पाणी द्यायला. जर त्यांनी आपल्याला दोघांना एकत्र असं बघितलं ना तर ते फावड्याच्या दांड्यानं मला मारतील.
अरे तू एवढं काय घाबरतोय? आपण काय पूर्वीच्या जमान्यात आहेत का आत्ता? हे तर खूप कॉमन आहे. मी किती नॉर्मल बोलते तुझ्यासोबत.
पण माझं ध्येय कॉमन नाहीये. मला काही होऊन पोलीस भरती व्हायचंच आहे. कसं आहे ना, माझ्या आई वडिलांची परिस्थिती खूप गरीब आहे. ते माझी पुढच्या वर्षाची फी देखील भरू शकणार नाही आणि मलाच कुठेतरी कामाला पाठवते. तुम्ही प्लीज, हात जोडतो तुमच्या पुढं, प्लीज तुम्ही इथून जा ना.
अच्छा, असं आहे तर. आता तर मी इथून जाणारच नाहीये, कारण इतक्या जिद्दी मुलाशी मला परत बोलायचा चान्सच नाही भेटणार.
अरे वा, काय लक्ष्मी नारायणासारखा जोड आहे. दोघं एकमेकाला आहे ना एकदम सूट होत आहेत. देवा, माझं नाही जमलं तरी चालेल, पण या दोघांचं नक्की जमू दे.
कसली कडू आहे ना?
लय आंबाट लय.
अरे बाप, ही प्रेम्यान कमले इथं कशाला येत आहेत?
यांनी जर यांना बघितलं ना, ते प्रेमाने कामल्या गाव भरले तमाशा करतील. यांना थांबवायला पाहिजे.
भाई, सॅमचा फोन झालाय, त्याने आपलं काम केलेलं आहे.
हा.
आता मानसी आहे ना, ते श्यामची इकडे मळ्यातच असन.
हा हा हा.
आपण जाऊ, तिला तिथून घेऊ आणि कॉफी प्यायला जाऊ.
आणि त्या श्यामचं काय करायचं?
सॅमचं काय करायचं?
आ, त्याला क्वार्टर द्यायची ना भाऊ.
त्याला क्वार्टरला देऊ ना. तुझ्याकडे पैसे आहे का?
माझ्याकडं दीडशे रुपये आहे भाऊ फक्त माझ्याकडे, लय नाही इथं.
मग आता दीडशे रुपयात क्वार्टर येईन का?
अरे लय झाले ना, त्याला हजारात दिले तर नको नाही येत. कसलं भिकारी माहित नाही तुला ते. चल.
मी खाऊ का नको माझ्यावाली?
न खाऊ न खाऊ न खाऊ, ए, न खाऊ, लय आंबट लय.
ए प्रेम्या, कमल्या, अहो तिथं आहे ना लय मोठा बिबट्या आहे.
अरे बिबट्या?
असं एवढं तोंड आहे त्याचं,
एवढं मोठं?
कमीत कमी दोनशे सव्वा दोनशे किलोचा असेल.
अरे बाबा हो.
होय, आपलं
त्याचं पंजा आहे ना पंजा, असं एवढा तर नुसता पंजाच होता.
एवढा?
हा.
होय भो, बरं झालं ह्यो जीव वाचून पाहिलाय.
अरे बाबा हो.
आपलं बी जीवाचं काही बरं वाईट नको व्हायला, आपलं पाय दोन.
प- प- चल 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 चल.
चल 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 चल.
बाबो, चल भो.
अगो, अरे बाप, बाळू भाऊ, आ बाळू भाऊ, बिबट्या बिबट्या तिकडेच पळा, एवढं मोठं तोंड आहे.
काय रे गांड्या? काय बिबट्या? एवढा मोठा?
पळा पळा पळा.
ओ ओ, काय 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 काय?
अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती.